निवडणूक आयोगाच्या कार्यालयातील संगणक फोडलेत. मतदार यादी संदर्भात घोळ असल्याप्रकरणी मनसे कार्यकर्ते कळवा मुंब्रा विधानसभेच्या निवडणूक कार्यालयात गेले असताना निवडणूक कार्यालयामध्ये मतदार यादी अपडेट करण्यासाठी फक्त एकच कर्मचारी उपलब्ध होता. त्याचबरोबर संपूर्ण मतदारसंघामधील मतदार याद्या हाताळण्यासाठी अपुऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या असल्यामुळे हे मनसे कार्यकर्ते चांगलेच संतापले. त्याचबरोबर अधिकाऱ्यांकडून देखील अपेक्षित उत्तर न मिळाल्यानं या संतप्त मनसैनिकांनी थेट निवडणूक आयोगाच्या कार्यालयामधील संगणक हाताने फोडलेत.
ऑफिस ठेवणार नाही जागेवर तुमचं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा निवडणूक निर्णय अधिकारी हाय हाय हाय.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, नेमकं काय घडलंय?
दीपाली, आपण जर पाहिलं तर कळवा मुंब्रा विधानसभाचे जे मनसेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी आज कळवा येथील जो निवडणूक आयोगाचं कार्यालय त्या ठिकाणी भेट दिली होती, परंतु यावेळी अधिकारी जे आहेत ते जागेवर नव्हते आणि कर्मचारी जे आहेत ते अपुरी संख्या होती. आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांनी विचारलं की ज्या आम्ही नाव तुम्हाला दिली होती, जी नाव तुम्ही वगळलेली आहे ती नावं पुन्हा तुम्ही का आपल्या वेबसाईटवर पब्लिश केली नाही, आणि याच वेळी मनसे कार्यकर्त्यांचा जो राग आहे तो अनावर आणि थेट त्यांनी जे आहे ते निवडणूक आयोगाचा जो संगणक आहे त्याला फोडलेला आहे. आणि पुन्हा एकदा मनसेच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिलेला आहे की जर वेळेवर तुम्ही या संपूर्ण यादीला पुन्हा प्रदर्शित किंवा ज्या लोकांची नावं तुम्ही कापलेली आहे पुन्हा एकदा त्या वेबसाईटवर पब्लिश केली नाही तर पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यामध्ये येऊन मनसे स्टाईलने जे ते धडा शिकवणार आणि आम्ही पुढे तो कारवाई आहे तो कोर्टामध्ये जाऊन ते कारवाई करणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने मनसेच्या कार्यकर्त्यांनी ज्या रागाच्या भरात जे आहे ते या संघटनेला देखील फोडलेलं आहे. दीपाली.
निश्चितच रिजवान, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर ठाण्यात मनसे आक्रमक झाली आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यालयातील संगणक मनसे कार्यकर्त्यांनी फोडलंय.